How should I sleep when I have spine problems? नमस्कार, मी Dr Chinmay Phadtare, neurosurgeon, Jeevandhara hospital, Satara. मला OPDमध्ये बरेचदा असा प्रश्न विचारला जातो की मला स्पाईन प्रॉब्लेम आहे आणि मी कसं झोपावं? तर स्पाईन प्रॉब्लेम आहे त्यांच्यासाठी एक झोपण्याच्या विशिष्ट पद्धती आहे. ज्यांना लंबार म्हणजे कमरेचा प्रॉब्लेम आहे त्यांनी आपल्या गुडघ्याखाली एक उशी ठेवून झोपावं. तसेच मानेखालची जी उशी आहे ती छोटी असावी आणि त्याचबरोबर कमरेच्या खाली एक छोटा टॉवेल गुंडाळून ठेवावा. ज्यांना हे पोटावर झोपायची सवय त्यांनी झोपताना पोटाखाली एक उशी ठेवावी आणि आपल्या पायाखाली एक उशी ठेवावी, जेणेकरून पाय दुमडलेले राहिले पाहिजेत आणि स्पाईनवर स्ट्रेच यायला नको. ज्यांना एका कुशीवर झोपायची सवय आहे त्यांनी दोन गुडघ्यांच्या मध्ये एक उशी ठेवायची आणि कमरेच्या खाली एक छोटासा टॉवेल ठेवून झोपायचं. ज्यांना मानेचे प्रॉब्लेम आहेत त्यांनी सरळ झोपताना एक मीडियम साईजची छोटी उशी किंवा मीडियम साईजची उशी घ्यावी, मोठी उशी टाळावी. ही उशी जास्त सॉफ्ट असू नये किंवा जास्त हार्ड असू नये, मीडियम फर्मनेसची उशी असावी.